हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, पहा तुम्ही, मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. हे स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करायचं आहे आपण बघा, आता मी हळद टाकते मी थोडी. सर्व हळद आपल्याला अशी चोळून घ्यायची आणि मीठ टाकायचे आपल्याला. धना पावडर टाकायची 1 चमचा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. हे सर्व मिक्स झालेलं आहे बघा. तर आता हे 5 मिनटं आपल्याला असंच ठेवायचे झाकण. तर वाटण्यासाठी मी साहित्य घेतले, पाहू शकता तुम्ही. मी हे 3 कांदे घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत सोलून आणि खोबऱ्याचा एक तुकडा घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे मी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कांदे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. उभा कांदा चिरायचा आहे, पाहू शकता तुम्ही. असं उभा कांदा चिरून घ्यायचा आहे पातळ चांगला आपल्याला. अगदी साधी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, ही रेसिपी लवकर होती, जास्त टाईम पण नाही लागत. बघा अशा पद्धतीने आपल्याला उभा कांदा पातळ चिरून घ्यायचा आहे. वाटणासाठी हो. तसेच हे दोन्ही पण कांदे आपल्याला कापून घ्यायचेत. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला उभा कांदा कट करून झालेला आहे आणि मी त्याच एक कांदा मी बारीक कट केलेला आहे, आपल्याला फोडणीसाठी पाहिजे तो. तर त्याचबरोबर आपल्याला खोबरं पण हे चिरून घ्यायचे पातळ असं वाटण्यासाठी.
अशा प्रकारे आपल्याला हे छान पातळ असं चिरून घ्यायचे. खोबरं शक्यतो किसून वाटण केलं तर खूपच चांगलं, लवकर बारीक होतं. पण आता मी किसलं नाही, चिरूनच मी टाकणार आहे. आणि मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, खोबरं पण आपलं कापून झालेलं आहे. तर आता हे मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, कुकर आपला गरम झालेला आहे. तर त्याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचे. साधारण एक पळी मी तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला त्याच्यात बारीक कट केलेला कांदा टाकून द्यायचा आहे. हे छान हलवून घ्यायचं आहे कांदा मस्त. कांदा आपला छान परतलाय बघा तुम्ही. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडी हळद टाकून घ्यायची, अगदी थोडीशी, आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व परत मिक्स करायचे. ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चिकन टाकून द्यायचे शिजायला. आणि हे छान परतून घ्यायचे बघा, मस्त परतायचे असं. एक दोन मिनटं असंच ठेवायचे, नंतर आपल्याला झाकण लावायचे कुकरचं. चिकन आपले छान मस्त परतले बघा, पाहू शकता तुम्ही, छान परतले आता मी. तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून द्यायचं आहे शिजायपुरतं, जास्त नाही टाकायचं. अवघं मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. ते सर्व हलवून आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचे बघा. आणि ह्याच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. पाहू शकता आपली कढई छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून खोबरं परतून घ्यायचे.
खोबरं छान आपलं परतलेलं आहे, तर ते आपण आता काढून घेऊया. आणि जो कांदा मी उभा कट करून घेतला होता तो ह्याच्यात टाकून द्यायचा आहे आपल्याला, तो पण छान परतायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा पण आपला चांगला असा झालेला आहे. आता थोडासा बाकी आहे, थोडा होऊन द्यायचा आहे आपल्याला, आणखीन थोडा परतायचा आहे 1-2 मिनटं. पाहू शकता आपला कांदा पण छान परतलेला आहे. तर आता आपण कांदा काढून घेऊया, गॅस बंद करूया आता आणि कांदा काढून घेऊया ह्यो. तर वाटण आपलं बघा हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे मसाला. त्याचबरोबर आपल्याला हे अद्रक पण ह्याच्यामध्ये टाकायचे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व मसाला हे करून घेते आणि छान बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची ह्याची. पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक पेस्ट झालेली आहे आपली बघा. तर आपला कुकर थंड झाला की आपल्याला कालवण टाकून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, कुकर आपला थंड झालेला आहे. तर आता झाकण आपण खोलूया, पाहूया शिजलंय का. छान शिजलंय बघा. तर आता आपण कालवण टाकून घ्यायचे आपल्याला. कढई आपली छान गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला साधारण 1-1.5 पळी तेल टाकून घ्यायचे बघा.
मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आणि मिरची पावडर घेतली, थोडी हळद घेतलेली आहे आणि काश्मीरी ती कलरची घेतली आहे थोडी. तर हे सर्व मसाले याच्यात टाकून द्यायचे आहेत आपल्याला. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे तेलात आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. आणि जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे परतायला. हे छान परतायचे आपल्याला, सर्व मिक्स करायचे. थोडंसं पाणी टाकायचे आपल्याला. तसं पण आपण हे मसाला कांदा खोबरं छान भाजून तळून घेतलं होतं, असं परतून घेतलं होतं, त्याच्यामुळं आपल्याला मग ह्यो मसाला जास्त परतायचा नाही आहे. अगदी थोडं 1-2 मिनटं तेलावर असं परतून घ्यायचे. पाहू शकता मसाला आपला छान परतला आहे बघा. तर त्याच्यामध्ये आपण हे चिकनचं हे टाकून देऊया. आणि सर्व हे छान मिक्स करायचे. आणि ह्याला एक छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. ह्याला आपल्याला पाणी अजून लागणार आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जसं पातळ घट्ट जसं लागेल तसं तुम्ही पाणी ह्याच्यात ॲड करू शकता. आता ह्याला छान उकळी काढून घेऊया आपण. पाहू शकता का आपल्या कालवणाला छान तरी आलेली आहे बघा. आपलं झालेलं आहे हे कालवण. तर आपल्याला कोथिंबीर वरून टाकून द्यायची, भरपूर कोथिंबीर मी घेतलेली आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचे बघा.
तर आपली चिकनची रेसिपी झालेली आहे ही. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा, कोणाला कोणाला आवडली. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशीच रेसिपी घेऊन पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय.